नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या या भागात मी मैथिली तुम्हांचं सगळ्यांचं स्वागत करते. हा छोटासा व्हिडिओ आहे, पण छान रंगीबेरंगी आणि चटपटीत रेसिपी मी याच्यामध्ये दाखवलेली आहे. तर ही आहे रगडा पॅटीस रेसिपी. रगडा पॅटीस तर कुणालाही आवडतो आणि तो एकदम स्ट्रीट स्टाईल आपण जेव्हा घरी करतो तेव्हा तर त्याची मजा काही औरच आहे, कारण तो एकदम भरपेट त्याचा आस्वाद घेता येतो आणि तो आपल्या आपल्या पद्धतीने खूप छान बनवता येतो. तसा तर खूप सोपा पदार्थ आहे आणि तितकाच टेम्पटिंग, अर्थात दिसायला एकदम सुरेख असा हा पदार्थ आहे, कारण त्याच्यावर जे जे एक एक जिन्नस जातात त्यांनी त्याची त्याची रंगत आणखी आणखी खुलत जाते. तर असा मी हा साधारण 20 माणसासाठी केलेला रगडा पॅटीसचा छान मेनू होता. मस्तपैकी सोपा आहे करायला, जास्त लोकांसाठी पण करायचा असेल तर. पॅटीसमध्ये काहीही विशेष घातलेलं नाही आहे, फक्त बटाटा आणि थोडंसं आपण ब्रेड क्रम आणि थोडा वाटलं तर आरारोट घालू शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं मिरची लसूणची पेस्ट घालायची. रगड्यामध्ये पण काही विशेष पदार्थ घालायचे नाही, थोडेसे आपले कोरडे मसाले घालायचे, वाटाणा वाफवून घ्यायचे आणि छान फोडणी द्यायची. फक्त त्याला सजवणं मात्र खूप महत्त्वाचं आहे. दही घाला, हिरवी चटणी घाला, चिंचेची चटणी, डाळिंबाचे दाणे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेव. आ हा हा हे म्हणता म्हणताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्हाला तर बघूनही सुटतच असेल ना. तर नक्की ट्राय करा ही सोपी साधी रेसिपी, पण तितकीच उत्कृष्ट लागणारी रेसिपी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने. याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच मी लिंक देईन, त्याच्यावर जाऊन बघा आणि ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका. Janijeyadnyakaramला त्यासोबतच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janijeyadnyakaram.